महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
SpaceXच्या ड्रॅगन कॅप्सूलने स्पेस ट्रॅव्हलमध्ये एक नवीन चॅप्टर लिहिलाय. American private aerospace manufacturer SpaceX कंपनीनं डेव्हलप केलेलं हे अत्याधुनिक स्पेसक्राफ्ट एलॉन मस्क यांच्या व्हिजनचा आविष्कारच म्हणावा लागेल. नमस्कार, मी शुभमराज, आपण पाहताय Maharashtra Dinman. स्पेसमध्ये ह्युमन आणि कार्गो ट्रान्सपोर्टेशन इझी करणं हा या कंपनीचा मुख्य उद्देश आहे. 2010 पासून वापरात असलेली ही स्पेस कॅप्सूल कॅलिफोर्नियामधील हॉथॉर्न इथं असलेल्या स्पेस एक्सच्या हेडक्वार्टर्समध्ये डिझाईन आणि मॅन्युफॅक्चर केलं जातं. ड्रॅगन कॅप्सूलचे दोन मुख्य प्रकार आहेत. केवळ कार्गो ट्रान्सपोर्टेशनसाठी असलेलं कार्गो ड्रॅगन आणि ॲस्ट्रॉनॉट तसेच कार्गो ट्रान्सपोर्टेशन अशा दोन्हीसाठी असलेलं क्रू ड्रॅगन. ड्रॅगन कॅप्सूलचा प्रमुख उद्देश इंटरनॅशनल स्पेस सेंटरमध्ये कार्गो आणि ॲस्ट्रॉनॉट्स पोहोचवणं तसेच तिथून पृथ्वीवर परत घेऊन येणं हा आहे. सध्या हे एकमेव स्पेस क्राफ्ट आहे जे मोठ्या प्रमाणात कार्गो पृथ्वीवर परत आणू शकतं. तर या ड्रॅगन स्पेस क्राफ्टची लांबी आणि रुंदी सांगायची झाली तर ड्रॅगन स्पेस क्राफ्ट सुमारे 8.1 मीटर म्हणजेच 26.7 फूट लांब असून त्याची रुंदी 4 मीटर म्हणजेच 13.1 फूट इतकी आहे. क्रू ड्रॅगन कॅप्सूलमध्ये 7 ॲस्ट्रॉनॉट्स बसू शकतात. कार्गो ड्रॅगन सुमारे 6000 किलोग्राम म्हणजेच 13,200 पाऊंड पेलोड घेऊन जाऊ शकतं आणि 3000 किलोग्रॅम म्हणजेच 6600 पाऊंड इतक्यापर्यंतचा लोड म्हणजेच पेलोड पृथ्वीवरती परत आणू शकतं. तर ह्या ड्रॅगन कॅप्सूलला एनर्जी जी आहे ती सोलर पॅनलद्वारे मिळते, जे ट्रंक मॉड्यूलवर कॅप्सूलच्या मागील भागात बसवलेलं असतं. हे सोलर पॅनल सनलाईटचं इलेक्ट्रिसिटीमध्ये रूपांतर करून कॅप्सूलच्या सिस्टीमला इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड करतं आणि बॅटरीज चार्ज करतं. तर या ड्रॅगन कॅप्सूलमध्ये 16 डेको थ्रस्टर्स असतात, जे व्हेकलला मुवमेंट्स कंट्रोल करण्यासाठी मदत करतात. उदाहरणार्थ ऑर्बिट चेंज करणं आणि पोझिशन कंट्रोल. प्रत्येक ड्रेको थ्रस्टर व्हॅक्यूममध्ये सुमारे 400 न्यूटन म्हणजेच 90 पाऊंड फोर्स जनरेट करतो. क्रू ड्रॅगनमध्ये 8 सुपर ड्रेको इंजिन देखील आहेत, जे इमर्जन्सी सिच्युएशन्समध्ये व्हेकलला रॉकेटपासून सेफली दूर नेण्यासाठी यूज केले जातात. या इंजिनसाठी मोनोमिथाईल हायड्रॉक्झिन MMH आणि नायट्रोजन टेट्राऑक्साईड NTO हे फ्युएल आणि ऑक्सिडायझर यूज केलं जातं.
तर या SpaceX कॅप्सूलच्या री एंट्री आणि लँडिंग बाबत बोलायचं झालं तर पृथ्वीवर परत येताना ड्रॅगन ॲटमॉस्फिअरमध्ये एंटर करतं, जिथं ते सुमारे 2000 सेल्सिअस इतक्या अत्यंत हाय टेम्परेचरला सामोरं जातं. यासाठी कॅप्सूलवर एक स्पेशल हीट शील्ड असते. स्पीड कमी करण्यासाठी ड्रोन पॅराशूट आणि त्यानंतर 4 मुख्य पॅराशूटचा यूज केला जातो, जो कॅप्सूलला सेफली समुद्रामध्ये स्प्लॅश डाऊन लँडिंग करण्यात मदत करतात. तर या SpaceX कॅप्सूलच्या डेव्हलपमेंटबद्दल बोलायचं झालं तर ड्रॅगन कॅप्सूलच्या डेव्हलपमेंट आणि मॅन्युफॅक्चरिंगचा अंदाजे खर्च मोठा आहे. नासाने SpaceX सोबतच्या कमर्शियल क्रू प्रोग्रामसाठी बिलियन्स ऑफ डॉलर्सचा ॲग्रीमेंट केला आहे. तर या SpaceX ड्रॅगन कॅप्सूलच्या डेव्हलपमेंट कॉस्टबद्दल बोलायचं झालं तर ड्रॅगन कॅप्सूलच्या डेव्हलपमेंट आणि मॅन्युफॅक्चरिंगचा अंदाजे कॉस्ट हा मोठा आहे. नासाने SpaceX सोबतच्या कमर्शियल क्रू प्रोग्रामसाठी बिलियन्स ऑफ डॉलर्सचा ॲग्रीमेंट केला आहे. एका क्रू ड्रॅगन मिशनचा अंदाजे कॉस्ट सुमारे 100 ते 200 मिलियन म्हणजे जवळपास 800 ते 1600 करोड रुपये इतका असून त्यात रॉकेटचा कॉस्ट आणि इतर ऑपरेशन्सचा खर्च इन्क्लूड असतो. ड्रॅगन कॅप्सूलने स्पेस ट्रॅव्हलमध्ये सेफ्टी, इफिशियन्सी आणि कॉस्ट इफेक्टिव्हनेस आणून भविष्यातील ह्युमन स्पेस मिशनसाठी एक महत्त्वाचा माइलस्टोन गाठला आहे. आणि अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी महाराष्ट्र दिनमानच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.